शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे bailbajar या ठिकाणी आलेलो आहोत. दर सोमवारी तुम्हाला bailbajar दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलचा उद्देश असा आहे, घर बसल्या शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना बाजारात काय काय म्हणजे कशा प्रकारचे बैल येतात किंवा त्यांच्या किमती समजाव्यात यासाठी. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दर सोमवारी आपण जे व्हिडिओ टाकतोय ते सगळ्यात अगोदर पाहायला भेटतील. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला भेटतील किंवा बैल बाजारामध्ये अजून कोणत्या प्रकारचे बैल दाखवा अशी तुमची अपेक्षा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
शेतकऱ्याला
कुठल्या गावचे बैल आहे तो?
कोलाडी.
हा, कुठं आली ती?
कोलाडी, जुन्नर तालुक्यात.
जुन्नर तालुका. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
विकले का?
हा, विकले.
कुणाला विकले?
शेतकऱ्यालाच.
शेतकऱ्यालाच विकले. म्हणजे शेतकऱ्याकडून शेतकऱ्याकडे व्यवहार झाला, व्यापाऱ्याकडे गेलेच नाहीत का?
नाही.
कसे भेटले बैल तुम्हाला?
70,000 रुपये.
70,000ला. तुम्ही किती सांगितली होती किंमत?
90.
81,000.
81,000. 70ला फायनल झालं. परवडले का तुम्हाला घ्यायला? कशासाठी घेतले? शेती कामासाठी?
शेती कामासाठी आणि छकड्यासाठी.
शेकड्या.
छकड्या करता.
छकड्या करता. तुमच्याकडे एवढी जोडी आहे का अजून आहे? एवढीच आहे का?
तू युवराज कुठे? युवराज कुठे?
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
सांगा तुमचं.
बरं सांगा तुमचा.
आशीर्वाद बाळाराम सुतार, अलिबाग.
हा, अलिबागचे. अलिबागवरून आले बाया?
नाही, नेली.
मग ते बैल घ्यायला अलिबागवरून आले ना?
जुन्नर तालुक्यातून अलिबाग मध्ये चालू.
दिले का द्यायचे काय राहिले?
सगळे दिले.
सगळे दिले, सगळे संपले.
हा, डबल डबल वाटल्या काही.
कसे दिले?
आता काही 90 नाही, काही 95 नाही, काही कारखान्याला दिल्या, ऊस तोडी कारखान्याला.
व्यापाऱ्याला का शेतकऱ्याला? ऊसतोड कारखान्याला. आज कारखान्यावाले जास्त गिरायक आहेत का?
कारखान्याला जास्त गिरायक आहे.
कोणते कोणते होते?
हा
म्हणजे हे सगळे याच्यासाठी शर्यतीचे नव्हते काही?
हा, शेती कामाची.
शेती कामाचे आहेत. इकडे आणि पुढं कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडे?
खिल्लार, गावरान, वासर, मंचर, चांडोली,
कुठले कुठले आहेत तुम्ही? मंचर चांडोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दर्शन शिवाजी थोरात, 8446537712.
शेतकरी बंधूंना तुम्हाला जर शेती कामासाठी किंवा व्यापारासाठी बैलजोडी पाहिजे नसेल तर यांच्याकडे पण छान क्वालिटीचे बैल आहेत, नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोड्या खरेदी करू शकता. मधून नाही निघता येत.
काय किंमत सांगितली?
सांगायला 20,000.
कुठला आहे बैल?
पारनेर.
पारनेरचा. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. फायनल किती सांगणार याचे?
पाहू गिऱ्हाईक आल्यावर.
पळवलाय का?
हा.
पळवलेला आहे?
नाही नाही, पळावले नाही.
अजून नाही पळवलेला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
आकाश फलके, 7218463211.
आता घरी मी गाडी नाही आणली एकदा ना पहिलं.
बोला नाही, आपली आपली.
दोन्ही तुमच्या आहेत का?
तुम्ही लेट आले अजून काय मला संपलं सगळं.
तिथं बराच वेळ होते ना.
हा, त्यांचे सांगाय 75 रे.
काय किंमत सांगितली जोडीची? 75 आहे. कुठले आहेत बैल?
हा, ही बैल चांडवलीची मनसरी दिल्यात ऊसवाल्यांना, दिलेत ऊसवाल्यांना.
दिलेत का?
या काय यांना दिल्या, त्या मुकदमाला दिले, मुकदमे
यांची काय किंमत आहे?
यांची सांगायला 60,000 आहे.
आणि फायनल?
ती दिलेत 46 दिलेत.
दोन्ही पण दिले का?
हा, दिले 46. तुम्ही लेट आले अजून.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
हा, व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत. कोणते कोणते बैल असतात?
खिल्लारी, म्हैसूर, गावरान, एक अशी खिल्लारी, अशी खिल्लारी.
किती बैल आणले होते आज?
बैल सगळे 12 होते,
12 होते. राहिले किती?
सगळे दिलेत, सगळे दिलेत.
सगळे संपले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव ओंकार कानोबा थोरात, गाव चांडवली, आंबेगाव, वंचर.
हा, दिली का हो जोडी? हा, कुठले आहेत बैल? व्यापारी का शेतकरी? शेतकरी आहेत. दोनच आणले? दोनच आणले होते का? काय सांगितली किंमत?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. कामाची बोली का यांची? चालवलेले आहेत अवताला.
हा, चालेल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
8600 352289.
हा. फायनल किती सांगणार?
फायनल देऊ 1.15 पाहिजे.
एकला नाही भेटणार का?
देऊ का आले.
गिरायक आल्यानंतर देऊ.
पहिलं कमी झालं, गिरायक जास्त झालंय.
दिली का? काय किंमत सांगितली जोडीची?
55.
55. का पळवलेले आहेत का?
हा, नाही, शर्यतीला काय नाही, आपण काय पळवतो, आपण व्यापारी आहे.
हा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
श्रीधर बाबा नेवले, राहणार पारगाव मंगरुळ.
हा. फायनल किती सांगणार?
50 आले तर देऊ.
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी सांगाय 55,000.
55,000. विकलेत का विकायचेत?
विकायच्या आणली होती, दिल्यात बैल ती.
दिलेत बैल.
हा, व्यापारी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्याकडं गावठी, खिलारी, म्हैसुरे, पंढरपुरे आणि असे आवताची असतात.
हा. आवताची पण असतात.
हा, दर बाजारी.
दर बाजारी येता का? कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
चाकण, मंचर, बेल्हा, सांगोला, मिरज, कर्नाटक.
हा. हा. बरं, ठीक आहे. नाव काय तुमचं?
सुरेश तुकाराम खिरड, गाव वडगाव काशिंबेग, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तर शेतकरी बंधूंनो, यांचा मोबाईल नंबर आहे 757558481695. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा.